तुमच्या माहिती सांगतो, हा जर दहा मिनिटं अगोदर साहेब इथं आला नसता तर आम्ही यांना शिवसेनेच्या स्टाईलमध्ये आंदोलन कसं असतं ते दाखवून दिलं असतं, त्याची खुर्ची बाहेर काढली असती आणि त्याच्या ऑफिसला लॉकही लावलं असतं. आणि अजूनही तुम्हाला सांगतो, दोन ते तीन आता उद्या त्यांनी सांगितलं उद्या आम्ही पाहणी करतो, उद्या त्यांनी पाहणी केली नाही तर सोमवारी यांना शिवसेनेचं आंदोलन काय असतं हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो.
विषयच नाही आहे. मी सांगतो आता तुम्हाला, आता इथं आलेलो आहे, ते काम ह्या दोन दिवसात पूर्ण झालंच पाहिजे.
हा, हे बरोबर आहे.
आणि तिच्या नळ तिच्या नळातलं पाणी बी बरोबर आलं पाहिजे.
हे बरोबर आहे.
बस, शेवटी कसं आहे, जनतेचा विषय आहे तो. आम्ही काय आमच्या घरी पाणी चांगलं आलं पाहिजे यासाठी नाही आलो.
साहेब, साहेब, तुमचं नुकसान व्हायचं कुणाला?
दोन दिवसात जर झालं नाही साहेब, तिसऱ्या दिवशी ह्या पूर्ण ऑफिसचा कायापलटच करून टाकू.
मित्रांनो, गडगडेश्वर प्रभागांतर्गत येणाऱ्या अंबा विहार, महालक्ष्मी नगर, वल्लभनगर, छाया कॉलनी या भागात गेल्या चार ते पाच महिन्यापासून पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाली आहे. नागरिकांनी वारंवार तक्रार करून त्यावर कार्यवाही करण्यात आली नाही. त्यामुळे आज नागरिकांनी युवा सेना जिल्हा प्रमुखाकडे तक्रार केली असता यावर युवा सेना जिल्हा प्रमुख श्यामधाने पाटील, उपमहानगर प्रमुख सुनील राऊत, युवा सेना उपजिल्हा प्रमुख पवन दळवी यांच्या नेतृत्वात अमरावती जीवन प्राधिकरण अधिकारी संजय लेवरकर यांना निवेदन देऊन अंबा विहार परिसरात होणाऱ्या नागरिकांची समस्या त्वरित सोडवण्यासाठी आक्रमक भूमिका दाखवली. मित्रांनो, गेल्या चार ते पाच महिन्यापासून दहा ते पंधरा मिनिटाच्या वरती नागरिकांना पाणी मिळत नसल्याने आज युवा सेनेने आक्रमक पवित्रा घेऊन समस्त परिसराच्या समस्या सोडवण्यासाठी या भागातील पंचवीस वर्षापूर्वी असलेली पाईपलाईन बदलून नवीन पाईपलाईन करण्याकरिता सांगितले आहे. मित्रांनो, येणाऱ्या दोन ते तीन दिवसात परिसराच्या समस्या निकाली न निघाल्यास युवा सेना जीवन प्राधिकरण येथील अधिकाऱ्यांच्या खुर्च्या फेकल्याशिवाय राहणार नाही, असे श्याम धाने पाटील यांनी सांगितले. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख सुनील राऊत व युवा सेनेचे जिल्हा प्रमुख श्याम धाने पाटील यांच्या प्रतिक्रिया.
सर्वात मोठा विषय म्हणजे यांना वारंवार युवा सेनेचे जिल्हाप्रमुख श्यामजी धाने यांनी बरेच वेळा त्यांना निवेदन दिलेले आहे, पण यावेळेला मी सुद्धा त्यांच्याकडे दोन तीन वेळा कंप्लेंट केल्या, पण त्यांनी कोणतंही लक्ष त्याच्यामध्ये घातलं नाही. गडगडेश्वर प्रभागामध्ये खूप मोठा ह्या पाण्याचा विषय आहे. ह्या पाण्याच्या विषयासाठी आज आम्ही इथे जीवन प्राधिकरण उपअभियंता यांच्याकडे निवेदन घेऊन आलो. त्यावेळेस साहेबसुद्धा इथं नसताना त्यांना साईडहून तातडीने इथं बोलावलेलं आहे आणि बोलावून त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आता त्यांनी सांगितलेलं आहे.
परंतु सुनील भाऊ, शिवसेना निवेदन देत नाही ना, डायरेक्ट आक्रमक राहते, पूर्ण जोडे मारो आंदोलन राहते, असं आता यावेळी पाहायला नाही मिळत आहे का असं?
आक आक्रमक नाही नाही शिवसेना आक्रमकच आहे. शिवसेना आक्रमकाशिवाय कधी जिवंतच राहिली नाही आहे. तुम्हाला सांगतो, जिवंत तेव्हाच राहते जेव्हा आक्रमक आहे त्यावेळेस.
तुमच्या माहिती सांगतो, हा जर दहा मिनिटं अगोदर साहेब इथं आला नसता तर आम्ही यांना शिवसेनेच्या स्टाईलमध्ये आंदोलन कसं असतं ते दाखवून दिलं असतं, त्याची खुर्ची बाहेर काढली असती आणि त्याच्या ऑफिसला लॉकही लावलं असतं. आणि अजूनही तुम्हाला सांगतो, दोन ते तीन आता उद्या त्यांनी सांगितलं उद्या आम्ही पाहणी करतो, उद्या त्यांनी पाहणी केली नाही तर सोमवारी यांना शिवसेनेचं आंदोलन काय असतं हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो.
पण आज जो शिवसेना आणि युवा सेनाकडून जो आक्रम आक्रमक आंदोलन करण्यात आलेलं आहे, तर याबद्दल आपलं काय बोलणं आहे?
मी युवासेना जिल्हाप्रमुख श्याम धाने पाटील. आज अमरावती युवासेनातर्फे आमच्या अंबाविहार, वल्लभनगर, महालक्ष्मीनगर या गडगडेश्वर प्रभागातील काही नगरांमध्ये पाण्याची नळाची जी व्यवस्था आहे ती अत्यंत चुकीची आहे. पाण्याचं पिण्याचं जे कालावधी आहे तो खूप कमी प्रमाणात येतो. नागरिकांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात समस्या पाण्याच्या पिण्याकरिता येतात आणि त्याच्या सर्व समस्या नागरिकांनी जेव्हा युवा सेनेकडे मांडल्या त्याला अनुसरून आज अमरावती युवा सेनेतर्फे अमरावती येथील उपविभागीय अधिकारी जिल्हा जीवन प्राधिकरण या ठिकाणी आज युवा सेनेने एकदम आक्रमक पवित्रा घेऊन जो या जेवढ्या लवकरात लवकर या सर्व भागातील, जसं अंबाविहार आहे, महालक्ष्मी नगर आहे, आपलं महादेव नगर आहे, या भागात खूप दिवसाचं आणि खूप वर्षापासून पाण्यासाठी व्यवस्था म्हणजे ज्या पद्धतीनं पाहिजे ती नाही आहे. आणि त्या अनुसरूनच आम्ही खूपदा जे स्वस्तिक नगरचं आपलं पाण्याच्या टाकीचं कार्यालय आहे त्या ठिकाणी दोन तीनदा निवेदनं दिले, परंतु त्याच्यावरती काही कार झाल्या नसल्याने आज या ठिकाणी आक्रमक पवित्रा घेऊन आज अधिकाऱ्यांना खडसावून आम्ही या ठिकाणी सांगितलं आहे की येणाऱ्या दोन दिवसात या सर्व भागातील नवीन पाईपलाईन जोडून चांगला सुरळीत कनेक्शन इथच्या नागरिकांना मिळालं पाहिजे आणि जर हे कनेक्शन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मिळालं नाही तर या अधिकाऱ्यांच्या खुर्च्या या ऑफिसच्या बाहेर काढल्याशिवाय युवासेना राहणार नाही. आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांच्या आश्वासनामुळे हे आंदोलन या ठिकाणी थोडंसं थांबवतो आहे, परंतु उद्या पाहण्यासाठी नागरिक आम्ही अधिकाऱ्यांना या परिसरामध्ये बोलवलेलं आहे. उद्या संपूर्ण भागाची पाहणी करून जर त्या ठिकाणी येणाऱ्या दोन ते तीन दिवसात नागरिकांना चांगल्या पद्धतीचं पाणी उपलब्ध झालं नाही तर युवासेना यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी करेल आणि या अधिकाऱ्यांना खरंच युवासेनेची या अमरावती जिल्ह्याची आणि शहराची काय ताकद आहे हे आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुनील भाऊ.